खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा प्रचार करण्यासाठी भाजपाच्या कार्यकर्त्यांनी मार्गदर्शन करण्यासाठी आज सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे उल्हासनगरात आले त्यावेळी त्यांनी भाजपा कार्यकर्त्यासह बैठक घेतली यावेळी रवींद्र चव्हाण म्हणाले की आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवडून आणण्यासाठी प्रत्येक सीट ही महत्वाची आहे त्यामुळे कल्याण लोकसभेतून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना निवडून आणण्यासाठी शिवसेना भाजप कार्यकर्त्यांनी एकत्र येत प्रयत्न केले पाहिजे तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी एनडीएच्या सर्व पक्षांनी एकत्र आले पाहिजे असे आवाहन त्यांनी केले आपल्या सर्वांना माहीत आहे की कल्याण लोकसभा मतदारसंघ हा गेली वर्षानुवर्ष एन डी उमेदवार या मतदारसंघामध्ये प्रचंड बहुमताने जिंकून येतो एन उमेदवार म्हणून गेली दहा वर्ष डॉक्टर श्रीकांत शिंदेजी या मतदारसंघामध्ये हिंदुत्व आणि विकास या दोन्ही गोष्टी घेऊन अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करताना दिसतात आचारसंहिता लाभल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना प्रत्यक्ष भेट घ्यायची होती त्यांनी तशी इच्छा व्यक्त केली आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या सर्व प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी आणि या सगळ्यांबरोबर एन डी एच्या असणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला जिंकण्यासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जसं संकेत दिले आहेत आदरणीय देवेंद्रजींनी आदरणीय बावनजींनी जसं सांगितलं आहे की ज्या ज्या ठिकाणी एनडीए चा उमेदवार असेल भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांनी तो एनडीएचा उमेदवार प्रचंड बहुमताने जिंकला पाहिजे यासाठी पूर्ण ताकदीने काम करावं महायुतीमध्ये बरेच पक्ष एकत्र आहेत भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना त्याचबरोबर राष्ट्रवादी आणि नव्याने अजूनही बरेच पक्ष या पार्टीमध्ये महायुतीत सामील होत आहेत त्यामुळे यांचं सगळ्यांचं कॉर्डिनेशन होणं हे अत्यंत गरजेचं आहे भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे कार्यकर्ते बरेच वर्ष एकत्र काम करतात यांना सर्वांना कुठेतरी सुरुवात करून देण्याची गरज असते आणि म्हणून आज डोंबोली असेल कल्याण ग्रामीण आहे उल्हासनगर अंबरनाथ अशा चार ठिकाणी आज अशा भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांबरोबर आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची आज प्रत्यक्ष भेट त्यांना त्यांचं मार्गदर्शन आणि आम्हाला का जिंकायचं आहे तर नरेंद्र मोदींना पंतप्रधान होण्यासाठी प्रत्येक सीट किती महत्त्वाची आहे आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांबरोबर एकत्र एक येऊन काम करण्यासाठी प्रत्येकाशी ओळख त्यांच्याबरोबर संपर्क हे होणं अत्यंत गरजेचं आणि त्यासाठी आज या बैठकीचं आयोजन केलं सर महायुतीमध्ये आणखी एक पक्ष काही काळामध्ये जॉईन होते असे संकेत मिळत आहेत निश्चितच कल्याण लोकसभेमध्ये नाही तर पुढं महाराष्ट्रभरामध्ये ताकद वाढणार आहे तुम्ही काय सांगाल याबद्दल किती सकारात्मक आहेत आपल्याला सर्वांना माहीत आहे की आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जी होणं ही देशाची असणारी गरज आहे त्यामुळे ज्या ज्या व्यक्तींना ज्या ज्या पक्षांना ज्या ज्या संघटनांना नरेंद्र मोदीजी पंतप्रधान व्हावे असं वाटतं तो प्रत्येक जण हा पॉझिटिव्ह विचाराने त्यांना या सगळ्या गोष्टी लक्षात येत आहेत त्यामुळे ते सगळेजण या महायुतीमध्ये सामील होत आहेत त्यामुळे महायुतीमध्ये सामील होणारा प्रत्येक जण पंतप्रधानांना पंतप्रधान पंदपदान पुन्हा करण्यासाठी एन डी एचे चारशे खासदार होण्यासाठी जो जो सपोर्ट करेल त्याला आम्ही सर्वजण महायुतीचे सर्व, महा सर्व कार्यकर्ते पदाधिकारी हे त्यांच्याबरोबर आहोत आणि या संदर्भातले निर्णय जे आहेत ते वरिष्ठ पातळीवरती होत असतात आम्ही भारतीय जनता पार्टीचे आम्ही महायुतीतले कार्यकर्ते हे वरिष्ठांनी दिलेले निर्णय हे पालन करण्यासाठी आम्ही सगळेजण आहोत आम्ही ते सर्व निर्णय नक्कीच त्या दिशेने जाऊ